रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये आपण रावण रचित शिवतांडव स्तोत्रम यातील 11वा श्लोक पाहणार आहोत. आपण आधी श्लोक ऐकू आणि मग त्या श्लोकातील प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि पूर्ण श्लोकाचा अर्थ पाहू. श्लोक असा आहे: जयत्वदभ्रविभ्रम भ्रमद्भुजंगमश्वसत् विनिर्गमत्क्रमस्फुरत् कराल भाल हव्यवाट धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदंग तुंग मंगल ध्वनिक्रम प्रवर्तित प्रचंड तांडव शिव असा हा श्लोक आहे. यातील पहिला जो शब्द आहे जयत्वदभ्र, तिथे संधी आहे. जयतु अधिक अदभ्र. दभ्र याचा अर्थ आहे कमी प्रमाणात, कमी, स्वल्प, अल्प. आणि अदभ्र म्हणजे भरपूर, पुष्कळ. न दभ्र अदभ्र, नय तत्पुरुष समास. यातलं मुख्य वाक्य आहे जयतु शिवः, म्हणजे त्या शिवाचा जय जयकार असो, विजय असो, हे वाक्य आहे. आणि जयतु हे यातलं क्रियापद आहे, शिवः हा कर्ता आहे. बाकीचे सगळे शब्द शिवः या शब्दाची विशेषण आहेत. बघूया. जयतु म्हणजे विजय असो, जय जयकार असो. अदभ्र याचा अर्थ भरपूर, पुष्कळ. विभ्रम म्हणजे वेगाने, भ्रमत म्हणजे चक्राकार गतीने फिरणारा, भुजंग म्हणजे नागराज, श्वसत म्हणजे जो उच्छ्वास सोडतोय, श्वासोच्छ्वास करतोय, फुत्कार सोडणारा नाग जो वेगानं फिरत आहे. विनिर्गमत म्हणजे त्याचे जे बाहेर पडणारे श्वास आहेत ते म्हणजेच त्या नागाचे फुत्कार. क्रमस्फुरत म्हणजे जसजसे ते फुत्कार बाहेर पडत आहेत तसतसे स्फुरत याचा अर्थ फैलावणारा, भडकणारा. काय भडकत आहे तर कराल भाल हव्यवाट. कराल म्हणजे अत्यंत विकराळ असा, भाल हव्यवाट म्हणजे शंकरांच्या कपाळावर जो तिसरा नेत्र आहे त्यातील अग्नी. हव्यवाट याचा अर्थ आहे अग्नी. हे अग्नीचं एक विशेषण आहे. वाट हे वट धातूचं कृदंत आहे. हव्यम वाटयती इति हा उपपद तत्पुरुष समास आहे. अशी कल्पना आहे की अग्नीमध्ये म्हणजे यज्ञ करताना अग्नीमध्ये ज्या ज्या आहुती दिल्या जातात त्या अग्नी स्वतः अधिग्रहण करतो आणि नंतर देवांपर्यंत पोहोचवतो. वाट याचा अर्थ वाटतो. हव्यवाट, हवी दिलेले द्रव्य देवांना वाटणारा, म्हणून अग्नीला हव्यवाट असं म्हटलेलं आहे.
त्याच्या पुढच्या ओळीमध्ये धीमित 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 हे मृदंगाच्या आवाजाचं वर्णन आहे. ध्वनन म्हणजे आवाज करणारा आणि मृदंग म्हणजे मृदंग. तुंग याचा अर्थ उच्च, मोठा आवाज करणारा. मंगल त्या मृदंगाचा मंगल ध्वनी. ध्वनिक्रम प्रवर्तित, ध्वनिक्रम म्हणजे त्या मृदंगाचा जो तालासुरामध्ये असणारा आणि क्रमाने चढत जाणारा आवाज. प्रवर्तित म्हणजे सक्रिय होणारा. प्रचंड तांडव म्हणजे अत्यंत उग्र प्रचंड असं तांडव नृत्य करणारा आणि शिव म्हणजे शिवशंकर. असा यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ झाला. आपण पूर्ण श्लोकाचा अर्थ बघूया. प्रचंड वेगाने सळसळणाऱ्या, चक्राकार गतीने फिरणाऱ्या, क्षुब्ध नागाच्या बाहेर पडणाऱ्या प्रत्येक फुत्कारासरशी ज्याच्या कपाळावरील तिसऱ्या नेत्रातील अग्नीच्या ज्वाळाही भडकत आहेत, प्रज्वलित होत आहेत आणि धीम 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 असा उच्च मंगल आवाज करणाऱ्या मृदंगाच्या क्रमाने चढत जाणाऱ्या तालासुरामध्ये सूर ताल लय यांच्या क्रमाप्रमाणे प्रचंड उग्र तांडव नृत्य करणाऱ्या शिवाचा विजय असो, जय जयकार असो, असा या श्लोकाचा अर्थ आहे. आता शंकरांच्या मस्तकावर गळ्यामध्ये नाग असतात. जेव्हा शंकर नृत्य करायला लागतात तेव्हा तो नागसुद्धा अत्यंत वेगाने हालचाल करतो, चक्राकार गतीने फिरायला लागतो. ह्या श्लोकामध्ये इतकं सुंदर शब्दचित्र कवीनं उभं केलेलं आहे की ते दृश्य वाचकांच्या नजरेसमोर उभं राहिल्याशिवाय राहत नाही. बघा, अगदी सळसळणारा प्रचंड वेगाने गोलाकार फिरणाऱ्या त्या नागाचे एकसारखे बाहेर पडणारे आणि क्रमाने चढत जाणारे फुत्कार, त्या फुत्कारासरशी कपाळावरील अग्नीच्या भडकत जाणाऱ्या ज्वाळा आणि इकडे धीम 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 असा आवाज करत क्रमाने चढत जाणारा आणि टिपेला पोहोचणारा तो मृदंगाचा आवाज आणि त्या मृदंगाच्या तालासुरामध्ये पावलं थिरकणारे, नृत्य करणारे, उग्र स्वरूपाचं तांडव नृत्य करणारे शिव, हे सगळं दृश्य या 3-4 ओळींमधून आपल्या डोळ्यासमोर उभं करण्यात कवी कमालीचा यशस्वी झालेला आहे. अतिशय सुंदर असं शब्दचित्र या श्लोकामध्ये शिवाच्या तांडव नृत्याचं कवीनं उभं केलेलं आहे. आणि अनुप्रास आणि संधी समास तर आहेतच. आपल्याला जर हा भाग आवडला असेल तर आपण नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भागामध्ये 12व्या श्लोकासह आपण भेटणार आहोत. धन्यवाद.